जाहीर आभार, जाहीर आभार. टाळ्याच्या गजरात स्वागत करा माननीय आमदार मंगेश कुडाळकर साहेबांचं. त्यांचे चिरंजीव इथं जयकुमार कुडाळकर साहेब इथं आलेले आहेत, व्यासपीठावरती स्थानापन्न झालेले आहेत. आणि या मैदानासाठी चंद्रकांत वसंत शेठ बनकर यांचं या मंडळासाठी, या व्यायामशाळेसाठी वेळोवेळी सहकार्य असतं. आपणही धन्यवादास पात्र आहात. आणि त्यांचेच पिताश्री वसंत शेठ नाना बनगर या मंडळाचे आधारस्तंभ यांचं या मैदानासाठी फार मोठं सहकार्य लाभलेलं आहे. 2 नंबरच्या कुस्तीला त्यांनी आर्थिक बळ दिलेला आहे. आणि तुफानी कुस्ती चालू आहे आणि आक्रमण झालेलं आहे. बालाजी मेटकरी.